वसुंधरा रत्न राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज संजीवन समाधी लिंग स्थापना सोहळा भक्तिस्थळ अहमदपूर नगरीत केंद्रीय मंत्री, लोकप्रिय नेते नितीनजी गडकरी साहेब यांचे आणि उपस्थित मान्यवरांचे व सर्व शिवभक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
स्वागत करते भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख साहेब, भाजपा प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हक्के पाटील, माजी आमदार बब्रुवानजी खंदाडे साहेब, ॲडव्होकेट भारत चामे साहेब, अशोक काका केंद्रे, भाजपा अहमदपूर तालुकाध्यक्ष प्रताप पाटील, भाजपा चाकूर तालुकाध्यक्ष वसंतराव डिगोळे.